मुंबईतला मराठी माणूस हा कुठेतरी वसई विरारकडे, ठाण्याच्या पलीकडे, कल्याण डोंबिवलीच्या पलीकडे, भिवंडीच्या पलीकडे, अंबरनाथच्या पलीकडे असा जात गेला, कारण त्याच्याकरता मुंबईमध्ये जागा राहिली नाही. तो ज्या चाळीत राहायचा त्या चाळीचंही त्याला काही रिडेव्हलपमेंटमध्ये काही मिळालं नाही. पण आपल्या सरकारने जी पॉलिसी केली त्या पॉलिसीमुळे, जसं तुम्ही बीडीडी चाळीचा विषय या ठिकाणी घेतला, नॉर्मल केसमध्ये बीडीडी चाळ ही पण कुठल्या तरी डेव्हलपरला द्यायची आणि त्यांनी या लोकांना वसई विरारला पाठवायचं आणि मग तिथे कोणीतरी एफ्लुएंट लोक आणायचे, असंच त्याचं प्लॅनिंग होतं. पण ते सगळं प्लॅनिंग आपण बदललं आणि सांगितलं, हा 160 चौरस फुटात राहणारा जो मराठी माणूस आहे याला 506 स्क्वेअर फुटाचं स्वतःचं घर आम्ही इथेच देऊ. आणि आज बीडीडी चाळीचा प्रोजेक्ट अर्बन रिन्युअलचा एशियातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट झाला, एशियात. आणि आता असंच आम्ही अभ्युदय नगरचा प्रोजेक्ट करतोय, SVP नगरचा प्रोजेक्ट करतोय, असे अनेक. म्हणजे आता एक त्याच्यातनं टेम्पलेट आणि मॉडेल आम्ही तयार केलं की मराठी माणसाला मुंबईमध्येच घर मिळू शकतं, हे आम्ही टेम्पलेट तयार केलं. आज तुम्ही बघा की ज्यावेळेस मेट्रो 3चं काम आम्ही सुरू केलं त्यावेळी मोठा प्रश्न होता गिरगाव, गिरगाव मधल्या लोकांचं काय करायचं, कारण मोठं ऍक्विजिशन तिथे होतं. मी सांगितलं असं डिझाईन तयार करा की मेट्रो पण जाईल आणि त्याच ठिकाणी लोकांना आपल्याला मोठी घरं देता येतील. आज त्याच ठिकाणी त्या लोकांना मोठी घरं ही आम्ही मोफत बांधून देतो. त्यामुळे मुंबईमध्ये मराठी माणसाच्या बद्दल केवळ बोलून नाही तर त्याच्याबद्दल कृती देखील करावी लागेल. ती कृती करण्याचं काम हे आमच्या सरकारने केलं. 14 ते 19 असेल किंवा 22 नंतर जेव्हा आमचं पुन्हा सरकार शिंदेजींच्या नेतृत्वात आलं तेव्हापासून आताचं सरकार असेल, आम्ही प्रत्यक्ष मराठी माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. आणि तुम्ही धारावीचाही या ठिकाणी उल्लेख केला. तुम्ही बघा, धारावीच्या बद्दल राजीव गांधींनी 85 साली अनाऊन्स केलं होतं आणि धारावीचं परिवर्तन झालं पाहिजे, पण ते होऊ शकलं नाही. आज आपण ऍक्च्युअल ते परिवर्तन सुरू केलंय आणि धारावी हा जगातला सगळ्यात मोठा स्लम रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी Zunjhar News या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बातमीला लाईक करा. आपल्या परिसरातील घडणाऱ्या सर्व घडामोडी याची माहिती आम्हाला पाठवा.